मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज तुम्हाला एक सरप्राईज आहे. तुम्ही बघू शकताय माझ्या शेजारी उभारली आहे माझी फ्रेंड लीना. तर ती US वरून आली आहे. मी परवाच तुम्हाला सांगितलेलं एक सरप्राईज आहे, तर हेच हे सरप्राईज आहे. तर तिला मी माझी आज गार्डन दाखवत आहे आणि आज मी लीनाबरोबर सगळं हार्वेस्टिंग करणार आहे. तर चला पाहूया. तर फ्रेंड्स, आपल्या ह्या नवीन गोसाव्याच्या वेलाला तुम्हाला दाखवलं होतं, हे बघा किती सुंदर अशी दोन गोसावी आलेली आहे. तर आज हार्वेस्टिंगचा श्री गणेशा आपण लीनाच्या हातानं करूया. तर हे पहा. हां चल लीना.
ओके.
हां कट कर दे, ये एंड से कर स्टार्टिंग. हां वाव, किती सुंदर असं गोसाळ मिळालेलं आहे आपल्याला आपल्या नवीन वेलाचं.
I'm just learning.
हां कोई नहीं, हो जाएगा. हां तर लीना कसं वाटतंय?
मस्त अगदी.
<laughs>
आता मी शिकली कसं कापायचं.
शिकली?
<laughs>
येस. तो पूरी भिंडी भरी है. वाव.
काल मी भेंडीची भाजी खाल्ली होती ना, मस्त अगदी.
हां. इतके महिने झाले, हां, तर एक वर्ष झालं बाहेरून भाजी नाही आणत आहे, फक्त बागेची भाजी. खास आहे की आपली सगळी भाजी ऑर्गॅनिक आहे, नो केमिकल्स.
आणि टेस्टी पण आहे.
त्यामुळे तर टेस्ट लागते इतकी छान ना. इधर हां.
फुलं पण आलेत ना,
फुलं सगळी भरलेली आहेत. भेंडीचं साईज बघ ना. आपली ही परवाची छोटी काकडी मोठी झालेली आहे बा, छान अशी वाढली आहे. कटकर हे बघ, इथंच लगेच दुसरी काकडी आहे. तर तुम्हाला मोठी झालेली काकड्या दाखवते मी. हे बघा. येस.
येस, बघा आज. येस, कितने हो गए? 5. आता ते एक 6, तिथे एक आहे, चला दाखवते. ये छोटा है, ये अगली बार. छान मस्त. तर हे पहा किती काकड्या झालेल्या आहेत. हे बघा इतके साऱ्या काकड्या. ह्या आपल्या नवीन वेलाची काकडी आता ही काढते, हे काढ. काटे येतं.
हो, वेगळं व्हरायटी.
हां हे व्हरायटी वेगळी आहे, ह्याच्यात पाणी जास्त असतं. आणि ती आपली गावरान जशी तिकडे गावाकडे त्याला वाळूक म्हणतात, वाळूक ऐसे हा सीडलेस डायरेक्ट तोंडानं खायची.
सीडलेस.
हां हे काढ, दिसेल का?
हा हा.
बेल देखो. वा,
अरे वा, ते बघ.
पता है. बघा फ्रेंड्स, हे बघून लीनाला पण आश्चर्य वाटतं. तुमच्या अमेरिकेत असं असतं बॅकयार्डला? नाही?
नाही.
हां, हे तोड.
आणि ते पण ऑर्गॅनिक. हा.
तेच तर. फ्रेंड्स बघा आज किती काकड्या लागलेल्या आहेत आपल्या वेलाला. तर फ्रेंड्स आज खूपच काकड्या मिळालेल्या आहेत. तर आता
वा, काय मेलन?
येस, हेच मला तुला सरप्राईज दाखवायचं होतं. नाही, हे आहे कोहळा, म्हणजे गोल लौकी.
मग हा, कधीच बघितलं नाही.
हा, कोहळा असतो तो घरामध्ये असं लावतात.
हा
हा, खूप लोक नवीन घरात लावतात, नजर म्हणजे निगेटिव्हिटी तो ऑब्झर्व करतो, निगेटिव्हिटी येऊ नये घरात म्हणून.
हा.
तर फ्रेंड्स आता फक्त प्रॉब्लेम हा आहे की काढायचा कसा. तर आपल्याला वरून हात घालून ह्याला काढायचा आहे. हा जड आहे, भरपूर जड आहे हा. हे देख देख, खूप जड आहे.
हो हो
कसं आहे, जड आहे ना?
हो.
खूप जड आहे.
हो.
मी तोडू का तू तोडणार?
हा, नाही, तू तोड. पण हे इकडे आणू आधी.
हा एक मिनिट. हा तू हातात पकड, नाही खाली दोन्ही दोन्ही हातात पकड ना.
नाही, बस स्लिपरी आहे तो. हा, पण बाहेर कसं काढायचं?
बाहेर काढायचं आता आपण <laughs> बोलूया दादांना.
म्हणजे बाहेर म्हणजे
आ थांब आता थांब. <laughs> फ्रेंड्स आता प्रॉब्लेम आहे, ह्याला काढायचं कसा. अरे माझा हात अडकला. सोड मत, छोड मत. <laughs> अरे यार मैंने डंडा भी वो.
नको नको. हाँ, मैं वही उसके बाद अरे.
ओ रे काढला. <laughs> लीना
हाँ.
बघू बघू बघू. अरे वा वा मस्त. फ्रेंड्स आपण एक काढलेला आहे कोहळा आणि दुसरा कोहळा पटापट वाढत आहे. हे बघू शकता, हे छान येतोय. तर आपण वाट बघूया आता. आपल्या ह्या छोट्या मिरचीच्या रोपाला परत अशा छोट्या मिरच्या आलेल्या आहेत. तर आपण ह्या पुढच्या वेळेला काढूया. ही सगळी मिरचीची लावलीत रोपं आणि ही टोमॅटोची आहेत. आणि हे सगळे आपले लीना भोपळ्याचे वेल आणि घेवड्याचे वेल आहेत, बीन्स.
हा गोलवाळा पंपकिन, हा पंपकिन आहे पुदिना. तर फ्रेंड्स पहा, जसं मी सांगितलं होतं आपली आळूची पानं वाढलेली आहेत, तर मी 2-4 पानं काढून घेते. हे काढ, हे हे आणि हे पण मोठं झालं, त्याचं देठ असू दे.
इथून इथून थोडं.
हो हो. तर आपण आज येस आळूचं हे फर्स्ट हार्वेस्टिंग करतोय फ्रेंड्स. तुम्हाला माहीत आहे मी लावल्यापासून तुम्हाला सर्व दाखवते आळू आपले किती मोठे झालेत. देठ थोडं मोठं काढ लीना.
ओके.
हा ह्या हा हे पान काढ, हे मोठं झालं ते नको, हे काढ.
आणि हे नको.
येस, आणि हे एक मोठं आहे.
आणि ते
हां हे एक मोठं आहे, हे काढ. बस, येस, 5 पत्ते हो गए. तर फ्रेंड्स ही आपण पहिल्यांदा आपली 5 आळूची पानं काढली आहेत. किती सुंदर आणि कोळी हिरवीगार आहेत पहा. तर आज माझी परात अशी भरून, हा चल उचलणार, बापरे जड आहे. <laughs> तर पहा फ्रेंड्स कशी दिसते लीना. <laughs> छान वाटतंय फिलिंग, मस्त ना.
मस्त ऑर्गॅनिक फार्मिंग आणि घरी
मला पण इतका आनंद होतो माहितीये रोज आपल्या गार्डनमध्ये यायला, इतकं सुंदर वाटतं इथं.
पीसफुल आणि
येस, अरे इथं आपली काकडी राहिलेली ना, हे बघ बाहेर काकडी आहे, मी आत्ता बघितली फ्रेंड्स.
हो हो
फ्रेंड्स ही माझी काकडी काढायची राहिली, पण मी विचार करते की ह्याला आज सोडून द्या. फ्रेंड्स हे आपले गोसावळे हे नवीन वेलाला यायला चालू झालेले आहेत आणि बघू शकताय मी बाहेरून बघितलं नाही 2-4 दिवस तर हे एवढं वाढलेलं आहे. तर मी हे आता तोडतीये. तर मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आता, माझ्या फ्रेंडबरोबर मी फिरायला सुट्टीवर 5-6 दिवस बाहेरगावी चालली आहे. तर तुम्हाला आता पुढचं हार्वेस्टिंग मी लवकर दाखवीन, पण थोडंसं व्हिडिओला वेळ लागेल. तर आपण परत मी सुट्टीवरनं आल्यावर लवकरच भेटूया. तर हे पहा मी अजून एक गोसावळं दाखवतीये. बघा 2 गोसावळी मिळाली. बापरे भारी आहे ना वजन.
हो.
<laughs>
हाय मीना, मला तुझी ही गार्डन खूपच आवडली. सॉरी, माझी मराठी इतकं चांगली नाही आहे. I'm gonna switch to English. Your love, your hard work is all seen in this garden. I've never tasted this tasty vegetables in US. There is of course a difference between organic and non-organic. I would say to everybody, support organic gardening and help the earth. And I hope that Meena, You're an inspiration to others.
Yes. Okay, thank you so much Leena. हीच माझ्या या मेहनतीची पावती आहे फ्रेंड्स. तर मी Organic gardening करायचं अवघड असतं, पण त्याची टेस्ट आणि आपल्याला जो हेल्थला जो फायदा होतो तो खूप आहे, त्याची बेनिफिट्स खूप आहेत. त्यामुळं मी नेहमीच हे सेंद्रिय ऑर्गॅनिक फार्मिंग किंवा आपलं Organic gardening करत राहणार आहे. फ्रेंड्स, आज आपण माझ्या फ्रेंडबरोबर जे हार्वेस्टिंग केलं आहे, तर आज खूप अशा कोवळ्या नवीन वेलाच्या अशा दोन आणि जुन्या वेलाच्या दोन अशा चार आपल्याला गोसावळी मिळालेली आहेत. खूप साऱ्या काकड्या आणि ह्या पण काकड्या, आणि मेन म्हणजे आज आपल्याला कोहळा आपण फर्स्ट हार्वेस्ट केलेला नवीन वेलाचा, आणि पहिल्यांदा आज आपण आळूची पानं काढलेली आहेत आणि मी त्याच्या आता बनवणार आहे लगेच जाऊन भाजी. आणि ह्या आहेत आपल्या भेंड्या. तर पहा, हे आजचं आपलं हार्वेस्टिंग. जरूर लाईक करा. तर फ्रेंड्स, आज ह्या एवढ्या आपल्या मोठी परात भरून भाज्या आपण लीनाबरोबर काढलेल्या आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलं माझं आजचं हार्वेस्टिंग? तुम्ही जरूर लाईक करा आणि व्हिडिओ माझा शेअर करा. आणि लीना, तुला काही बोलायचं आहे का?
हो ना.
काय?
तुम्ही माझ्याबरोबर वेकेशनला चालले. सॉरी फ्रेंड्स, माझी मैत्रिणीबरोबर आम्ही बाहेर झालो आहे फिरायला. तुम्ही मिस करणार मीनाला. आणि Meena, all the best wishes for the gardening.
Thank you.
आणि जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलमध्ये.
<laughs> Thank you Leena, bye bye.